मला प्रवीणजी सांगायचं आहे की या संस्थेचे चेअरमन आहेत जगताप साहेब महाराष्ट्रात अनेक चेअरमन आहेत जे पत्रेढ्या चोरतात ते अंकाच पण रसिकांचं काढून चोरणारा एकमेव चेअरमन या गावामध्ये आहे त्यामुळे या ठिकाणी येताना आम्हाला नेहमी आनंद होतो वेल्यामध्ये किंवा या जुन्नर परिसरामध्ये काय पिकत तर द्राक्षे द्राक्षे पिकतात फळभाज्या पिकतात त्याच्या इथं लावणे आणि तमाशे पिकतात पिकता। पिकता। ही तमाशाची पडणारी झालेली आहे आणि ही परंपरा चेरमन साहेब जगताप आणि त्यांचे सगळे खंदे जे सहकारी आहेत त्यांनी चालून ठेवलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आज या इथे दत्ता माणिक पुणेकर यांच्या नावाचा जो जीवन गौरव दिला तो सीमा पोटे आणि मिस्टर पोटे यांना त्यांची सेवा त्यानंतर सुरेश काळे ही जी निवड आहे केलेली आहे ती योग्य निवड आहे दुधात साखर पडावी अशी आहे तुमची नामची संगत जडली दुधात द्यायची साखर पडली असं जुन्या कवीनी म्हटलेलं आहे त्यानुसार अत्यंत प्रतिष्ठित त्यागी अशा लोकांची या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे नेहमी या ठिकाणी विजया कदम वेगवेगळी नृत्य दरवर्षी सादर करतात आज या ठिकाणी हजर आहेत त्यांचंही मला कौतुक वाटत गुलाबराव बोरगावकर अरे लोक आमचा बाप आमदार होता म्हणून आम्ही आहोत चेअरमन होता म्हणून चेअरमन आहोत उसाचे मळे पिकवणे म्हणून आम्ही उसाचे मळे पिकवले पण इथल्या गोरगरीब जनतेला आमच्या बापाने तमाशा शिकवला हे सांगण्यासाठी गुलाबराव बोरगावकर यांची दोन्ही मुलं दरवर्षी या ठिकाणी हजर होत असतात त्यांना मी सलाम करतो मानाचा मुजरा करतो म्हणजे बघा की या ठिकाणी कलेला धर्म नसते जात नसते पंत नसते कलेला कलेचा आवाज असतो कलेला कलेचा नाद असतो आणि गुलाबरावांनी ते आपल्याला दाखवून दिलेलं आहे मला इथे अनेक तमाशा कलेच्या अभ्यासच दिसतात सांगलीवरून आलेले आमचे संपुतराव पार्लेकर आहेत पुण्याहून सुपान पुढे प्रभाकर गोवाळ आहेत मला तिकडे अगदी जगच्या भागातून कवठे महागारकडून आलेले प्राचार्य देशमुख दिसत आहेत त्यानंतर आमचे बाबाजी कोरटे आहेतच बाबाजी कोंडे हे असे मोठे पट्टीचे अभ्यासक आहेत की तमाशा पट्टीच्या कलावंत दोन हात पुढेच असतो अशा तऱ्हेचे आहेत आता इथे पाचे गावकर यांचा पारंपरिक सुंदर खेळ झाला त्यांच्या कन्यनी जे गायन केलं ते पट्टीच्या गायिकेच्या सुराच्या वरची पट्टी त्यांनी पकडलेली होती आणि कृष्णांच्या बवळणी ऐकताना किंवा गण ऐकताना सुद्धा आम्हाला खूप आनंद झाला त्याच्या आधी शाही रामानंद उघले म्हणजे शाही पोवाडा गाणारा शाहीर हा शाहीर राहत नाही मी शेखला लहानपणी बघितलं चौथ्या पाते पाचव्या एकत्या असताना शाहीर हा जसा काही शिवरायांच्या लढाईवरचा सैनिक आहे भानाफेक करतो आहे तशी त्याच्या शब्दांची भेट असते आणि याचा नखरा बऱ्याच वर्षांनी आम्हाला आज रामानंद उगले यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांचं विशेष कौतुक करतो आता इथे पोलीस इन्स्पेक्टर झाले तमाशा कलावंतातले वगैरे आपण म्हणतो पण तमाशा कलावंतातून सुद्धा कितीतरी बुद्धिमान मंडळी पुढे येत आमच्या पलीकडच्या जिल्ह्यातल्या नाना राजश्री नगर आहेत त्यांचा मुलगा उत्तर प्रदेशामध्ये आय एस ऑफिसर म्हणून काम करतो मला वाटते ही जी झेप आहे ती उत्तुंग झेप आहे या कार्यक्रमाला कार्यक्रमामध्ये आरती दुधात साखर टाकण्यासाठी यावं म्हणून मी प्रवीण तरडे सरांना माझ्या मित्राला विनंती केली आणि कुठलाही आडावेडा न घेता वाटेत आम्ही त्यांच्या बरोबर घेत होतो त्यांना मास्क लावून फिरायची पाणी कारण लोक चालू देत नाहीत एवढी लोकप्रियता आहे मी कॉलेजात होतो त्यावेळेला निळू फुले आमचे मित्र होते निळू भाऊ कुठे गेले ते हजार दोन हजार लोक रस्त्यावर लगेच गोळा व्हायचे तशी कीर्ती निळू फुले आणि श्रीराम लागू यांच्या दर्जाची कीर्ती आमच्या प्रवीणनी संपादलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो खरं म्हणतात तर त्यांची जी अभिनयाची परंपरा आहे ती आणखी काही जणांची नावं घेतली त्या पंढरीतली मला बिलकुल वाटत नाही पूर्वीच्या काळामध्ये महात्मा फुले म्हणजे कसे होते कोण होते हे दाखवण्यासाठी बाबुराव पेंडाळकर त्याचप्रमाणे चंद्रकांत सूर्यकांत किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कसा असावा आणि कसा दिसावा हे सांगण्यासाठी अनुचर जन्म झाले त्या परंपरेतले हे आमचे प्रवीण तरडे आहेत त्यांच्या इनिंगला नुकतीच सुरुवात झालेली आहे सलग पाच सिनेमे सुपर डुप्पर हिट केलेले आहेत आणि अनेक प्रकल्प त्यांच्या डोक्यामध्ये आहेत खरं म्हटलं तर या कार्यक्रमाला आणखी चार चांद लावण्यासाठी स्नेह तरडे पण येणार होत्या पण काही घरगुती अडचणीच्या कामामुळे त्या येऊ शकल्या नाही पण त्याही किती उत्कृष्ट कलाकार आहेत हे आपण धर्मवीर आणि इतर सिनेमामध्ये पाहिलेलं आहे त्यांनी फुलवंतीसारखा एक सुंदर सिनेमा सुद्धा दिग्दर्शित केलेला आहे तर या प्रवीणजी इथं आले त्याबद्दल मी अतिशय माझ्यातर्फे सुद्धा त्यांचे आभार मानतो कारण गरिबांची जी कला आहे या गरिबांच्या कलेला मदतीचा श्रेयाचा आणि शापासकीचा हात हा श्रेष्ठ कलावंतांनी द्यायचा असतो आणि तो देण्यासाठी आज या ठिकाणी तरडे आले खरं म्हटलं तर स्नेह आल्या असत्या क्रांतीकरणत आली असती लोकांना स्त्री कलाकारांना आधार वाटला असता गेल्या दोन दिवसात स्नेह तरडे माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी रुकवत उखाडा घ्यावा म्हणतात ना तसा उखाणाही घेतला सलग दोन दिवसामुळे दिवस घेतल्यामुळे माझा तो पाठ झाला त्यामुळे मी सांगायचं मला या ठिकाणी मोह आवडतो आवडत नाही स्नेहा उखाडा का घेतलेला होता विसरू तर त्या जर या असत्याला आला रुखवत त्यात होता तवा तवा म्हणजे पूर्वी तव्यावरची आला आला तवा आणि ज्या दिसेला बघन तिकडे माझ्या प्रवीणचीच हवा असून स्वप्नामध्ये आला आणि <laughs> <laughs> हे प्रेर जे आहे त्यांचा मला अभिमान वाटतो की मराठ मुळा बॅकग्राऊंड मधून मुळशी मधून आले आणि स्वतःचा पॅटर्न घेऊन आले कुणाची नक्कल न करता स्वतःच पॅटर्न ते राबवत आहे खूप बोलण्यासारखं आहे उशीर झालेला आहे त्यामुळे मी बोलत नाही पण मी तुम्हाला एवढच सांगेन की विनाखंड हा जो महोत्सव आहे तो अखंड या पुढच्या काळामध्ये सुरू असावा मी पूर्वी एकदा सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेला विटाबाई वरळीला नाचत होत्या आणि राज कपूर बघायला बसलेले होते आणि राज कपूर इतका मोहून गेला की ज्या वेळेला विटाबाई खाली आल्या त्यावेळेला त्यांचा हळूच हात धाकत राज कपूर म्हणाला होता साकिया आज मुझे निंद नाही आहे तर अवखड विटाबाई म्हणाली ए बाय जरा देखते चलो तर अशी मराठी माणसाच्या हाडामांसात घुसलेली आपल्या तळागाळापर्यंत पोहोचलेली ही कला या पुढच्या काळामध्ये सुरू राहावी पण तमाशा कलावंतांना मी विनंती नक्की करेन की नव्या काळाबरोबर आपण थोडं बदलायला शिकलं पाहिजे जर आम्ही महाराष्ट्राची हास्य जत्रा बघितली तर किती वेगवेगळे विषय आजच्या काळातले ते सादर करतात आणि त्याचप्रमाणे तुमचा कृष्ण राहू द्या पेंड्या राहू द्या गौरमी राहू द्या पण नवे आशय आणि विषय तमाशामध्ये आले पाहिजे तरीही लोककला अधिक काळपर्यंत टिकेल असं मला वाटतं तर तुम्हा सर्वांचं मी कौतुक करतो आणि हा अखंड बलदंड असा महोत्सव जगताप आणि त्यांच्या सहकार्यांनी आणि या पतसंस्थेने पुढच्या काळामध्ये सुद्धा चालू ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र